हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठी मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण हलवाई स्टाईल दाणेदार कलाकंद कसे बनवायचे तेही बिलकुल घरच्या घरी ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे यामध्ये मी काय वापरे वापरले, प्रमाण किती वापरले, तसेच पद्धत कशी आहे हे सर्व तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी सर्वात आधी आपल्याला ज्या कढईमध्ये कलाकंद बनवायची आहे ती कढई घ्यायची आहे आणि आपण आता जी प्रोसेस करणार आहोत ती सर्व आपल्याला कढई गॅसवर न ठेवता खालीच करून घ्यायची आहे. त्यामुळे मी या ठिकाणी कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक कप दूध आपल्याला ओतून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी मी त्याच कपाने मोजून अर्धा कप साखर घेतलेली आहे. साखरेचे प्रमाण आप तुम्ही थोडे कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता. आता आपल्याला ही साखर या दुधामध्ये पूर्ण विरघळून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला कढई गॅसवर न ठेवता यामध्ये चमच्यासारखा फिरवत ही साखर यामध्ये विरघळून घ्यायची आहे. साखर अर्धवट विरघळून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दोन चमचे दही घ्यायचे आहे. फक्त या ठिकाणी एक लक्षात असू असू द्यायचे की दही जास्त आंबट नसावे, साधारण असावे. दोन चमचे दही आपल्याला या दुधामध्ये टाकून घ्यायचे आणि आहे आणि आपली जी साखर अर्धवट विरघळायची राहिलेली आहे ते पुन्हा हे दही यामध्ये घेऊन ते साखर आणि दही पुन्हा एकजीव करत सारखं चमचा यामध्ये आपल्याला फिरवत राहायचं आहे. नंतर यामध्ये चवीसाठी विलायची पावडर टाकून ते पण एकजीव करून घेऊया. त्यानंतर या ठिकाणी मी एक कप दूध पावडर घेतलेली आहे. ती दूध पावडर आपल्याला या दुधामध्ये टाकायची आहे आणि त्यामध्ये गाठी होणार नाही याची काळजी घेत आपल्याला हा चमचा या दुधामध्ये सारखं फिरवत राहून दूध आणि दूध पावडर एकजीव करून घ्यायची आहे. त्यानंतर एक कप दूध पावडर पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला आणखी एक कप दूध पावडर यामध्ये या दुधामध्ये टाकायची आहे आणि यामध्येही पण गाठी न होता गाठी होणार नाही याची काळजी घेत आपल्याला सारखा चमचा फिरवत ही दूध पावडर यामध्ये मिक्स करायची आहे. म्हणजे याचे सरळ प्रमाण आहे एक एक कप दूध घ्यायचं आपल्याला, अर्धा कप साखर आणि दोन कप दूध पावडर असे प्रमाण मी या ठिकाणी घेतलेले आहे. अप्रतिम दाणेदार असे चवीलाही अतिशय सुंदर असे कलाकंद आपले या पद्धतीने जर तुम्ही बनवले तर तयार होते. तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायलाच मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा आणि प्रमाण ह्यानुसारच घ्या, कारण की यानुसार जर तुम्ही प्रमाण घेतले तर तुमचे कलाकंद एकदम परफेक्ट बनेल. तुम्ही बघू शकता दूध पावडर आणि दूध याचं एकही गाठ यामध्ये झालेली नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण तयार करून झाल्यानंतर आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. तसेच कढई गॅसवर ठेवायच्या आधी यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचे आहे आणि हे तूपसुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि नंतर ही कढई आता आपण गॅसवर ठेवून नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी गॅस ऑन केलेला आहे आणि तुम्हाला फक्त हे दाखवायचे आहे की गॅसची फ्लेम मी अतिशय सर्वात कमी केलेली आहे आणि सर्वात कमी गॅसच्या फ्लेमवरच आपल्याला ही कलाकंद तयार करून घ्यायची आहे.
जर तुम्ही हाय फ्लेमवर हे कलाकंद बनवून घेतले तर ते करपण्याची खूप जास्त शक्यता असते, त्यामुळे हा लो फ्लेमवरच आपल्याला हे कलाकंद तयार करायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, कलाकंद बुडाला लागणार नाही याची काळजी घेत आपल्याला यामध्ये सारखा चमचा फिरवत राहायचा आहे. शिजवत शिजवत जोपर्यंत या मिश्रणाला थिकनेस येत नाही तोपर्यंत आपल्याला यामध्ये चमचा सारखा फिरवत राहायचा आहे. या पद्धतीने कलाकंद अतिशय अप्रतिम आणि हलवाई स्टाईल आपले दाणेदार तयार होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच अशाच प्रकारचे आणखी बरेच रेसिपीचे, क्लिनिंगचे व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे, त्यामुळे चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला भेट नक्की द्या. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये शिजवत शिजवत या मिश्रणाला अशा प्रकारे घट्टपणा येतो आणि आपल्याला आता या स्टेजला गॅस बंद करून फक्त गरम कढईमध्येच थोडंसं याला मिक्स करत राहायचं आहे आणि थंड करण्यासाठी ही कढई आपल्याला साईडला आपण बाजूला ठेवून देऊया. तुम्ही बघू शकता येथे कलाकंद आपले थंड झालेले आहे आणि अतिशय दाणेदार अप्रतिम असे कलाकंद आपले इथे तयार झालेले आहे. आता आपण हे कलाकंद सेट होण्यासाठी एका एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घेऊया. तसेच तुम्ही ज्याही भांड्यामध्ये हे कलाकंद काढून घेणार त्या भांड्याला आपल्याला खाली तूप टाकून ते तूप सर्व बाजूने लावून घ्यायचे आहे, जेणेकरून ज्यावेळी आपण हे कलाकंद भांड्याच्या बाहेर काढू त्यावेळी ते अलगद बाहेर येईल. डब्यामध्ये टाकून झाल्यानंतर आपल्याला हा डब्बा फ्रीजमध्ये दहा ते पंधरा मिनिटांसाठी सेट करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. नंतर या ठिकाणी आपल्याला एक भांडे घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी गरम करून घ्यायचे आहे. पाणी आपल्याला हाताला सहन होईल इतपत हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. नंतर फ्रीजमधून डबा काढल्यानंतर हा डबा आपल्याला या पाण्यामध्ये एक पाच मिनिट ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून जे तूप घट्ट झालेलं असते फ्रीजमध्ये ते आणि सैल होईल आणि हे कलाकंद डब्याच्या बाहेर काढताना सहज निघेल. त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस करणं करायची आहे. पाण्याच्या बाहेर हा डबा काढल्यानंतर आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चाकूच्या मदतीने या कलाकंदच्या साईज थोड्या ढिल्या करून घेऊया. तसेच या ठिकाणी मी आणखी ज्यावेळी आपण कलाकंद सेट
ज्या करण्यासाठी डब्यामध्ये टाकतो त्यावेळी मी या डब्यामध्ये खाली ड्रायफ्रूट
तुमच्याकडे तुम्हाला आवश्यक वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर तुम्ही स्किप पण करू शकता. त्यानंतर हे कलाकंद आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान दाणेदार असे आपले कलाकंद या ठिकाणी तयार झालेले आहे. आता आपण या कलाकंदला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट्स करून घेऊ शकता. येथे मी लांब आकारामध्ये कलाकंद करून कट करून घेत आहे. अतिशय छान, अप्रतिम आणि हलवाई स्टाईल कलाकंद आपले इथे तयार झालेले आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राय सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला भेट नक्की द्या, कारण की मी अशाच प्रकारचे व्हिडिओज, रेसिपीचे, क्लिनिंगचे असे बरेच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. भेट नक्की द्या. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.